की तो रेल्वे ते वेगनी बंद कर ते डबल ट्रॅकिंग बंद कर फॉर कायंड युअर इन्फॉर्मेशन जेन्ना हांव सरपंच असलेलो मुद्दम करून तुमच्या प्रेसा माध्यमातल्या सांगता आमी रेल्वेक एक लेटर केले पण हा सरपंच लॅटर लेटर आमचे बरोबर सुरज आसा आमचे बरोबर सूरजा वाद्य सरपंच आमचे बरोबर विराज असा विराज सरपंच तेन्ना सो हे करता आसतना आम्ही एक लेटर करून रेल्वेक रेल्वे रेल्वे समज कितेंय जर जर असले म्हणजे डबल ट्रॅकिंग म्हणजे एनी कितेंय जर समज असले जाल्यार आमचो काले गावातो हंड्रेड पर्सेंट तुमकां सपोर्ट असतो पण तुम्ही आमकां ओवरब्रीज करून दिवचो ही आमची सामकी प्रांजाळ मत असलेले आणि आमगेली सामकी मागणी आसलेली आणि ती आमगेली मागणी त्यांच्यानी उचलून धरून त्यांच्यानी आज तो ओवरब्रीज साकार करून दिला आणि आज जर समज हे सारखी मनीस जर त्या अपोज करता जे आणि म्हणजे हेजे निश असे हेच ना असले मनीसच मेळचे ना कारण जे मनशांनी आमचे खातीर आज ओवरब्रीज करून दिला आम्ही त्यांना पण पंचायत ईज कंटिन्युअस प्रोसेस हा सरपंच हा तू कोणी सरपंचांक तुवें तें फॉलोअप करपा जाय खंयचेय तर तुगे पर्सनली हेका लागून जर तूं तें आयज आडोवपाक वयता जाल्यार हें तें बरोबर न्ही वेगणीचो संदर्भ सगळो हांव उलोवपा नासलेलो मुद्दम करून दोगांनी काडलो म्हणून सांगता तुमकां खबर आसा वेगणी म्हणटा त्यो आयची न्ही वेगनी म्हणतो ते कृष्णा मावान सांगलं तसे फ्रॉम बिगिनी हांगा वेगनी चलताल्यो आणि हेही मनीस ट्रान्सपोर्टेशन थं ते व्याग्नीचे आज किलोसो का उदार निर्वाह जातालो आणि आज तू तो बंद जाण मनीस बंद करता पळय हे बंद करपाक सोदता ते फक्त त्यांच्या फायद्या खातीर का कोणा फायदे आमक खबर हेजेर खरें म्हणजे आमच्या आदारांक लक्ष घालपासून आमदाराक हांवें खास करून हांवें सांगले की आमदार हर एक की आम्ही आमदारा हो इश्यू घेऊन गेला कारण आम्ही रिप्रेझेंट डिडंट डू दो आमचे काले नो नॉट सावडे मतदार संघा किती जातले आमगे या आमदारान पळोपाक जाय आणि आमदाराला किती जबाबदारी असा आम्ही यो सगळे वेगणी किती बंद करता बबन सांगे छाती टोक पण सांगता तुम्ही आमदारा पुढे आवसा ते आमदारान केलं म्हणून सांगता ही जे नॉट ओनली वेगने अदरवाइज किती इलीगलिटी करता तो उठलो सुटलो आमदाराचे नाव घेता आणि आमदाराचे नाव घेता हाये स्वतःक आमदाराक एक दिस सांगले भाऊ असे असे असा बबन सरपंच असा आणि वो प्रत्येक वेळ तुझेले नाव घेता एक दासो तू वस आणि तेक विचार बाबा तू ते उलेते किती का म्हणून आपण तुका करपा लागले म्हणून आज पर्यंत तेक विचारले आणि बबननं हर एक टाइम सांगला हे जितले किती करता तितले भाऊ करता हे त्यांनी स्टेट वेक सांगलं कितले मनी पंच पंचायतींक असा सगळ्यांक सगळ्यांना डायरेक्ट सांगताल हेजेर आजपर्यंत फावून घेतला आणि जे म्हणजे ते निष्पन्न झाले की खरं कळंना जे गोवा वाईल्ड लाईफ बोर्डाची जे मिटींग झाली आमदारांना ओब्झेक्शन हा ते कळले बबन पण किती सांगता तितले खरे म्हणून माझा एक सांग ह्यो व्याग्नी चालू झाल्या आख्खे काले गांवाचे लोक ते डिपेंडंट जवळ जवळ शंबर देडशे लोक देडशे फॅमिली थंय जगताले ट्रक ओनर जगताले कॉन्ट्रेक्टरा खातीर तू सगळो धंदो जर बंद करतो तू तूं सगळो गांव गाव गाँद सगळो बंद करतात त्यांची पोटा पाण्याची सोय तुम्ही करतात करिना रे सो so, मागे अजूनही मत असा कारण असली गोष्टी तुम्ही तो ऑब्जेक्शन हाटा एक दोघ तीग जणांना जमा ऑब्जेक्शन हाय आमदारांचे समजे सकारात्मक म्हणजे त्याचे निष्पन्न तेजेर हो इशू ठामपणे त्यांनी घेऊन जाऊन इंटरफिअर जाऊन त्यांनी खरं म्हणल्यार हे सगळे करून घेऊन जे आता आमक कळना आता होई प्रेस घेता भारतीय जनता पार्टी म्हणून प्रेस घेता आता एखाद्या वेळे भाऊ म्हणतो मला काल काल कोणीतरी फोन केला भाऊ गेले कोण तरी म्हटलं की भाऊ सांगा तो नू कसं यदी व एंटायर प्रोसेस जो केला तो त्यांनीच केला आणि तू न कसं म्हणप शकता तर त्याच खात्री माझे समके मत असा हे सगळ्यांनी भारतीय जनता पार्टी म्हणजे संघटना म्हणजे अध्यक्ष किंवा सरकारान हेचे लक्ष घेऊन हेचे सांगलं तसे ते सांगलं त्या त्या पद्धतीने त्याचे त्याचे कडक कारवाई करशन घेऊन हवी तुम्ही पंच मेंबर म्हणून आता दोघ जण तुम्ही प्रेस कॉन्फरन्स बसले असा किती डिसिजन घेताना बबन जो असा जो तुमचं प सरपंच असा तो तुम्ही विश्वासात घेतना कारण भारतीय जनता पक्षाची पंचायत असा तुम्ही भारतीय जनता पक्षाचे पंच सदस्य तुम्हाला विश्वास

सांग सांगला पण सगळे आमक नॉन गरमेंट एक सुद्धा प्रोजेक्ट नक, प्रोजेक्ट नका म्हणून आणि कारण आमची एरिया असा कालीची वायल्ड लायफान पडटा पण म्हाका कळना सरपंच जाऊन तो इरिस्पॉन्सिबली कशी उलोवंक शकता कित्याक आमचे कालेचे लोक का असे कितली वर्सां जाल्यार झगडटा की आमकां ते वायल्ड लायफ कार्डा कितल्याची बाबा त्यांची कालेचे लोक कितले गरीब आसा ते कोणाक सांगपाची गरज म्हणजे समके हेशे असा आणि त्यांची सुद्दां वाचोव्या ते, सुद ते प्रयत्न कितली वर्सां त्यांचे ऑकुपेशन शेत बीत आसा ते खाती व्हालड कार्डा सॉरी घरां वायल्ड लायफ कार्डा म्हणून सांगता आणि सरपंच असे कसे उलोवंक शकता तो

आमकां जेन्ना कळले की आमची जी प्रॉपर्टी आसा ती वायल्ड लाईफात पडटा तो मेरेन आम्ही सगळी फॉरेस्ट मिनिस्टर चीफ मिनिस्टर जवळ बाति खे असा पण ने कन्झर्व ऑफ फॉरेस्ट सगळ्या फुडें आम्ही हे करून आमी रिक्वेस्ट केलो की आमची जी एन्टायर प्रॉपर्टी जी कांदेची आसा ती व्हालड आसा असा आणि तेंच्यांनी तेन पसून आयकून घेतले प्लस जे पयलींचे जे सरपंच असले पाटील संतोष गावकार त्यानंतर किशोर गावकार हे आम्ही सगळे गावचे लोक जेव्हा पसून त्यां रिक्वेस्ट केलो त्यांना फुल के ते फुल्ल सपोर्ट केला कारण ते पसून खूप सफरक असले जे दोन हजार एकवीस रिजनल प्लॅन जेव्हा तो हंगाल आणि जे पंचायती त्यांनी प्लॅन डिस्प्ले केला त्यांना पसून आम्ही ते सगळे पळले की त्यांनी सगळी ग्रीनरी असे केली सगळे गावचे लोक एक जाऊन आम्ही सरपंचा फुड्या गेले आणि थं एक मिटींग घेऊन स्पेशल मिटींग घेऊन आम्ही सगळं ओपोज केलं आणि त्यांना सांगले की हे जे पळय तुम्ही सगळी ग्रीनरी दाखयल्या सगळे जे फॉरेस्ट दाखवला आणि एवढो वडो गाव असा हा रेल्वे स्टेशन असा बाकी सगळे असा त्याचे किती त्यांना तुम्ही तातडी भीत लक्ष घालून हे जे सगळी ग्रीनरी दाखयल्या जो सगळी फॉरेस्ट म्हणून एरिया दाखयता ती तुम्ही आमगेले भायर काढची असं आम्ही त्यांना रिक्वेस्ट केला प्लस इंडिव्यूजल जवळ जवळ आम्ही तीस चाळीस लोकांनी आम्ही लेटर दिल्ली कारण आता सरपंचांनी त्यांनी सांगले की प्लस इंडिव्ह्यूजली लॅटर करा आणि त्याप्रमाणे प्रमाणे आम्ही सगळी इंडिव्हिजली लॅटर केली आता प्रत्येक फाटी आता जवळ जवळ दहा पंधरा वर्ष झाली आम्ही एक आता ॲडवोकेटात घेऊन मोलेतात आणि ही पळय आसा प्रत्येक गावचे लोक त्या ज्या व्हाल्ड रिझर्व रिजर्व फॉरेस्ट अगेन्स्टी आम्ही खंच्या बस भायर बाहेर काढत आणि तितूंतल्यान मुक्त करा अशी रिक्वेस्ट करीत आसा आणि आता कालच काल पेपराचेर वातले की आमचं गावचं सरपंच आणि इतर बाकीचे दोघ तीजा पंच हे एक प्रेस कॉन्फरन्स घेतला आणि भितुरल्यान एक चार प्रकल्प जे आमचे काले जाऊ कुळे सुरला अशी येतात ते केले त्यांच्यानी आमक कळणा की आमचे सरपंच पण अस सदांच गावा बरोबर असता लोकां बरोबर असतं आणि त्यांना पसून ती खळखळी हे असा आणि हो सरपंच आमचा जो असा तो जे प्रकल्प येतात ते बंद करत सो कळ ना की लो लो तोच गावचं आख्या काल्या गावचं सरपंच सरपंचान त्या सगळ्यांना पावर दिला की तू सगळेच कर आणि तू सगळेच हे करतलो अशें ना आता तर यो तो ऑपोज करता हे बबन आणि हांव जाऊच्या पहिली पसून ही आमची रेल्वे चलता आणि काल्या गावां म्हटलं फक्त एक रेल्वेच असली एक बस नसली एक ट्रक नासली आम्ही चलवून काले सकाळी सावड्डी इस्कोला चोवून ये त्यांना पसून ही रेल्वे असली आणि ती रेल्वे चुका चलात आले आणि ते रेल्वे करता म्हणजे कोण व आता कांद्याची कल्याण करपा येला का कोणाचे कल्याण फॉरेस्ट येला फॉरेस्टार्ज आमकां त्रास करता एक बारीक बारीक एक झाड बसून जर मारले जाय जाल्यार ते विचारता तू तूं करत रे तू कोण अलाव केला या रिझॉर्वा पडाले वायल्ड लाईफा पडटा आम्ही म्हणता की तुझे किती आसा ते हार्ड न्ही तर जी गजाल झाली जे सरपंचान सांगले की बाबा हे प्रोजेक्ट आहात त्याला अपोज करता असे म्हणून पण आता कशा इश्यू एक जो किती अनलोडिंग अनलोडिंग असा तो काढून सायडिकच दोर किया तर फाल्या कॉन्ट्रेक्टर कोण हो येतो तो येतो कोणी येतो आता ती फुडली गोष्ट पण बाकीची जी घरं असा जाऊ आयज जा कोणाची पहिलीचे जे पहिलीच्यान जे वाईल्ड लाईफ म्हणतात त्याचे पहिलीच्यान थं घरं असा आणि आता समज जर कोणी एक फॅमिलीक एक चार भुगे आहात त्याला एक समज एक सायडिक घर जाय जर त्या ते थं बांधप मेळणार त्या आईच्या हातून जर वच्छित झाल्यावर कोणाक उदक मेळणा कोणाक लाईट मेळणा हे सगळी प्रॉब्लेम आहात आणि त्या खातीर ह्या पंचायतीन मेन म्हटल्या ह्या बाकी लोकां बद्दल चितून ते कित तरी ते उलोवप जाय असले आणि हा तिथे व्हडले काय उलोव सोदना किया त्यांना मातशी पंचायती मातशी बरी बुद्ध देऊ किया लोकां बद्दल कित तरी बरे चित हे सरपंच डिसिजन सरपंच करता बबन जो ते सारखे असा काय लोकांक मारक ठरतले हे मुखारे काले म्हाका दिसतं हे लोकांक मारक ठरतले किया जे प्रोजेक्ट येतात ते लोकां खातिच येतात कित्याक जे किती असं डबल ट्रॅक म्हले जाल्यार ते डबल ट्रॅक म्हणल्या कडेन आमकां लोकांक सुविधा दिवपाक लागून ती एक झालेली असा परत प्र प्रकल्प जे बंद जातात आसा असा एम्प्लॉयमेंट म्हणून तो एक असं तोही ना नाव पडत आणि अशी रुलिंगा कडेन तेणी दुसरे खंचे प्रोजेक्ट कित्याक हाडूंक ना लोकां खातीर फक्त व्हालड लाईफ येतात ते बंद करता व्हाल्ड लाईफ भार प्रजेक्ट हाडपरपंचा राईट असा कोणा उलपास आणि ते हाडपासून जेणेकरून लोकांनी जे हे ज्यो डिफिकल्टी आज सॉल्व जातल तू कष्टीगावचा पंच असा किती इफेक्ट जर तुमचे तुमच्या आता परत आमचं एक प्रोजेक्ट बंद झालेले हा आता कोर्टात असा म्हणजे लोकांचे ट्रक असले भरपूर ते, तो एक प्रोजेक्ट जाय म्हणून त्यांनी ते सगळे रिपेर केले पयशे खूप पयशे मोडलेले तो प्रोजेक्ट बंद झाले कारण तांकां भरपूर तुका झाली तुकता जेन्ना डिसिजन घेता ते गावच्या लोकांना सगळ्यांना विचारून घेऊन हो घेऊ कियाोजेक्ट असा पण आता एक म्हणटा एक कुळयेचो एक कालचो जाल्यार या लोकांक कुळये लोकांक कांय सुला लोकांक एक करते आनी प्रेस घेवपाक जाय असं इंडिव्हिजल चार जाणांनी वसून ते इम्प्रेस घेवप बरं नाही निश्चित करता कारण गोव्हर्मेटाचा मोठ्यातून मोठा प्रोजेक्ट म्हणतात एडवंचर ट्रेकिंगच्या हंगा काले हाडपेडी तो व्हाल्ड लाईफ म्हटलं व्हाल्ड लाईफा पडा प्रोजेक्ट तो एक प्रोजेक्ट झाला काली पंचायत असा ती टोटली गोव्हर्मेंटाची पंचायत असा ती टोटली व्हाल्ड लाईफा पडा हे जे गोव्हर्मेंटाने जे प्रोजेक्ट हाडला ते दिगाचे विरोध करता गरमेंटान ख करून त्यांचे प्रेस निषेध करतात प्रेस म्हणल्यार म्हणजे दोन दीस पहिली आमच्या पणजे वचून काल आलवारिस आणि केरकर कडेन प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे आमचे आमच्या मतदार मतदारसंघात काली पंचायती कुळी पंचायती आणि मोले पंचायती जे प्रोजेक्ट घेतात ते बंद करचे म्हणून त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतला पण हा म्हणटा तेका हे काली पंचायतीचे एक सरपंच म्हणून तो उलोवंक शकता बोले पंचायती कोळी पंचायती प्रश्न बंद कोण दिली तेका, तेका दिसले की आपण सरपंच म्हणून कालीगावचे सगळे सगळे लोक आनी तेचे, तेचे तेका राईट दिल ना आम्ही काली गाव हे करटायर आम्ही सगळे कालीगाव आह ते वार्ड नंबर सातचं हा वार्ड नंबर सात आला तर हंड्रेड पर्संट सगळं वाडलेपरा येता या कदाचित फाल्या किती व्हाड ते हे काढलं आम्ही खे वच आहे घरं उठी आम्ही खं वच रावचे आम्हाला बघाली व सरपंच जागो देऊन घर बांध देतो हे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतले आहात त्याचे आम्ही फुल्ली ओपन करून करता आणि प्रेस कॉन्फ्रस आम्ही संमत नालीगाव त्याच्या ना ओपना हे करून प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याचे हे करता करता